मातेच्या प्रेरणेने ज्यांनी हे स्वराज्य निर्माण केलं, जिजामातांचं स्वप्न ज्यांनी साकार केलं, असं आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी हे स्वराज्य आपल्या खांद्यावर पेरलं, असं स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, ज्ञानाची गंगा प्रत्येकाच्या घराघरात पोहोचून आपल्या अंधारमय जीवनात ज्यांनी प्रकाशाची निर्मिती केली, असे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आणि माणसाला माणसासारखी वागणूक मिळावी यासाठी ज्यांनी संविधानासारखा महान ग्रंथ आपल्या हातात दिला, ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला आणि त्यागाला विनम्र अभिवादन करून या आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण ठिकाणी करूया. या विचारमंचावर उपस्थित सृजनशील आणि सर्जनशील असे आपले सुलभ आणि या प्रशिक्षणासाठी उपस्थित ध्येयवादी आणि लक्षवेधी आपले असे मुख्याध्यापक आणि त्याच्यासोबतच प्रतिभावंत आणि गुणवंत आपण सारे शिक्षक, या सर्वांचं मी आजच्या या सन्मान सोहळ्यात सर्वांच्याच वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आपल्याकडे परंपरा आहे की आपल्या पाहुण्याचं स्वागत आपण करायला हवं आणि ही परंपरा जुनी नाही है ना. आपण अनेक वर्ष या परंपरेचे पाईक आहोत, अनेक वर्ष आपण या गोष्टी करत आहोत आणि आपण अनेक वर्षापासून असं म्हणतात की अतिथी देवो भव अशी ही आपल्या देशाची परंपरा आहे. पण मध्ये असा काहीतरी काळ लोटावून गेला की आपण अतिथींना देव मानणारी माणसं आपल्या घरी आपण वेगवेगळ्या पाट्यांनी त्यांचं स्वागत करायला सुरुवात केली. सुरुवात आपण सुस्वागतमने केली, हळूहळू या पाटीची जागा वेलकमने घेतली आणि असा काही बदल माणसांमध्ये आता झालाय की आपल्या घरापुढे अशा पाट्या असतात, कुत्र्यांपासून सावधान. आपली ही परंपरा आपण कुठेतरी विसरत आहोत का? म्हणून आपण जाणीवपूर्वक ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. कार्यक्रमाला सुरुवात करण्या अगोदर मी कार्यक्रम सुरुवात होण्या अगोदर अनेक वेळा एक गझल पेश करत असतो किंवा सांगत असतो. आज या ठिकाणी ती गझल ऐकलेले फार कमी लोक असतील, म्हणून तुम्हा सर्वांसाठी ही एक मराठी गझल आहे. की गझलेचे शब्द अतिशय सुंदर आहेत, जर समजली तर टाळ्या अवश्य वाजवा, नाही समजली तरी वाजवा. ऐकलेली वाचलेली माणसे गेली कुठे, पुस्तकातून पाहिलेली, पुस्तकातून भेटलेली माणसे गेली कुठे, माणसे गेली कुठे? ही अचानक माणसांची माकडे झाली कशी? ही अचानक माणसांची माकडे झाली कशी? माणसाच्या चेहऱ्याची माणसे गेली कुठे? माणसे गेली कुठे? ही अचानक माणसांच्या चेहऱ्याची माणसे गेली कुठे? माणसे गेली कुठे? अंदाज आरशाचा वाटे खरा खरा असावा, अंदाज आरशाचा वाटे खरा खरा असावा. बहुतेक बहुतेक माणसाचा, बहुतेक माणसाचा तो चेहरा असावा, अंदाज आरशाचा वाटे खरा खरा असावा. काठावरी उतरली स्वप्ने तहानलेली, काठावरी उतरली स्वप्ने तहानलेली, डोळ्यात वेदनेचा, डोळ्यात वेदनेचा माझ्या झरा असावा, अंदाज आरशाचा वाटे खरा खरा असावा, अंदाज आरशाचा वाटे खरा खरा असावा. छाती खुली तरीही पाठीत वार केला, छाती खुली तरीही पाठीत वार केला, दिलदार यार माझा, दिलदार यार माझा, तो लाजरा असावा, अंदाज आरशाचा वाटे खरा खरा असावा, अंदाज आरशाचा वाटे खरा खरा असावा. जखमा अशा सुगंधी झाल्यात काळजाला, जखमा अशा सुगंधी झाल्यात काळजाला, केलेत वार ज्याने.